वांग्याची काळ्या मसाल्याची रस्साभाजी खाल्लेली आहे, पिवळी पण रस्साभाजी खाल्लेली आहे आणि भरीत पण खाल्लेलं आहे. तर अर्थात मी आता रेसिपी भरीतच घेऊन आलेली आहे, पण त्याच्यामध्ये मी थोडीशी जिन्नस वेगळे टाकणार आहे. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. आणि हो, चॅनलवर जर कोण नवीन आला असेल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला झटपट होणारी अशी भरताची भाजी. तर प्रथम आपण साहित्य बघूया. मी हे वांगं घेतलेलं आहे आणि चिरून असं पाण्यामध्ये ठेवलेलं आहे. त्यानंतर हे त्या शेजारी तुम्हाला दिसत आहे हे वटाणे. इकडं कोथिंबीरसुद्धा मी चिरायच्या अगोदर पाण्यात ठेवलेली आहे ते आणि नंतर चिरून घेणार आहे. इकडं कांदा, लसूण, शेंगदाणे आणि आपल्याला लागणार आहे मसाले. तर प्रथम गॅस पेटून मी आता कढई तापवायला ठेवलेली आहे. आता ह्यामध्ये मी शेंगदाणे हलके गरम करून घेणार आहे, कारण त्याचे सालपटं निघली पाहिजे. इथपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचे. याचे सालपटं निघताय, आपण आता हे काढून घेऊ, हलकेसे गरम केलेले. आता झटपट मी काय करते, याचे असे सालपटं घेते काढून, कारण गरम आहे तोपर्यंत हे सर्व निघून जातील. आणि याचे असे दोन दोन फोडी करून घेतलेले आहे. तर आपल्याला हे साहित्य जे आपण वांग्याच्या भरतासाठी घेतलेलं आहे हे मी त्यामध्ये ठेवून दिलेले आहे. तर यामध्ये अगदी थोडंसं तेल टाकलेलं आहे. आपल्याला भरीत भाजून घ्यायचं आहे. तसं भरीत तर यामध्ये सोडून द्यायचं आहे. आणि यावर झाकण ठेवून द्यायचं आहे. तर काही दाबू राहिलेली आहे, ते मऊसूद झालेली आहे, पण अजून बाकीची व्हायची आहे. तर त्यांना पुन्हा एक वार आपण असं झाकण ठेवून पुन्हा शिजून देऊ. ओके, 5 मिनिटामध्ये छानपैकी असे मऊ होतात आणि बघा झटपट अशी रेसिपी होते. आपण हे सर्व त्यांना स्मॅश करू याच्यात.
तर पूर्ण ही शिजून झालेली आहे बघा. आणि हे काढून घेऊ आपण आता. आता पाण्यात ठेवलेली कोथिंबीर मी काढून आता याच्या पानं पानं काढलेली होती, आता ही चिरून घेते अगदी बारीक बारीक. कोथिंबीर आपल्या मनावर आहे, आपल्याला किती टाकायचं आपल्या आवडीनुसार. माझ्याकडं भरपूर कोथिंबीर आहे म्हणून आणि स्वस्त आहे थोडीशी म्हणून याच्यामध्ये कोथिंबीर जास्त टाकू राहिलेली आहे, पण ते पण आवश्यकतेनुसार मी टाकणार आहे. तर बघा कोथिंबीरसुद्धा मी चिरून घेतलेली आहे. तर आपल्याला जेवढी लागते तेवढी आपण घेणार आहोत. आता कढईमधून काढलेले त्याच कढईमध्ये मी आता हे जे आहे हा कांदा टाकत आहे. थोडासा कोरडा भाजून घेते कारण याच्यातला ओलसरपणा निघून जाईल. आता याच्यामध्ये मी तेल टाकते आणि याचा चांगला गुलाबी होईपर्यंत आपल्याला तो भाजून घ्यायचा आहे. तत्पूर्वी मी हे तेल बाजूला थोडंसं करून यामध्ये लसणाच्या ज्या पाकळ्या आहेत ते मी बारीक चिरून याच्यामध्ये टाकलेले आहे. याचा फायदा हे की लवकर तळले जातील आणि दुसरं म्हणजे ज्यांना लसूण आवडत नाही ते बाजूला करतात, त्यांना तर लसूण दिसणार पण नाही खाण्यामध्ये, अगदी तो कांद्यामध्ये जमा होऊन जाईल. तर अशा दोन फायद्यांनी आता मी हे लसूण यामध्ये चिरून टाकलेला आहे आणि तो चांगला तर तळून देते. लसूण छानपैकी परतून झालेला आहे. याच्यामध्ये आपल्याला हवी असले तर कढीपत्ता टाका, अगर नका टाकू, पण मी टाकते, छान स्वाद येतो याचा. आणि यामध्येच मी टाकत आहे कोथिंबीर. आता छानपैकी हे तळून निघालेले. आता हे सर्व आता मी कांद्यासहित भाजून घेणार आहे.
गुलाबी रंगाचा होईपर्यंत कांदा हे आता आपण तळून देणार आहोत त्याच्यात फोडणीचं. छानपैकी कांदा आपला भाजून झालेला आहे, तळून झालेला आहे. त्याच्यामध्ये आता मी अर्धा चमचा धनेपूड, सपाट चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद आणि 1 चमचा काळा मसाला. आता हे एक वार पुन्हा आपण व्यवस्थित हलवून घेणार आहोत. आता यामध्ये टाकणार आहोत आपण जे सोललेले होते ते शेंगदाणे, ते पण याच्यामध्ये आपण ॲड करतोय, म्हणजे चांगले भाजून निघताय. आणि वाटाणे, वाटाणे उशिरा यासाठी टाकायचे कारण
हे वाटाणे तेलामध्ये सुरुवातीलाच टाकले ना काय होतात, ते तडतड उडले जातात आणि तोंडावर येतात, म्हणून मी हे सर्वात शेवटी टाकलेले आहे.
तर आता अगदी बारीक गॅसवर आपण हे चांगले भाजून घेणार आहोत. आता राहिलेलं आहे मीठ, मीठ पण टाकून देत आहे. आपले वाटाणे जे आपण टाकलेले आहे ते पण छानपैकी भाजून निघालेले आहेत. त्याच्या आधी थोडेसे तळून टाकले तरी काही हरकत नाही आहे. आता यामध्ये मी टाकत आहे जे आपण भरीत टाकलेलं होतं ते भरीत यामध्ये. थोडा वेळ 1 सेकंद, 1-2 सेकंदासाठी आपण ते झाकण ठेवूया. पुन्हा काढू आणि हलवून देऊया. तुम्ही हे टाका किंवा टाकू शकता किंवा नाही टाकू शकत, पण बघा आता आपल्या इथं याच्यामध्ये वाटाणे सुद्धा भाजून निघालेले आहे. हे पहा, यामध्ये दिसत असते. तर ही झाली आहे आपली भरिताची रेसिपी. आणि यानंतर आपण कोथिंबीर आपली जी उरलेली आहे आपण ही याच्यावर टाकून सजू शकतो भांड्यामध्ये एखादे घेऊन.
तर बघा, ही झाली आपली भरिताची रेसिपी. अतिशय सोपी आहे आणि खायला पण खूप छान लागते. करून पहा. बघा, पूर्ण वाटाणे सुद्धा भाजून निघालेले आहे, ते दिसत आहे त्याच्यामध्ये. तुम्हाला ही भरिताची रेसिपी कशी वाटली जरूर कमेंट करा. चला भेटूया आपण अशाच नवीन नवीन रेसिपीसह. तर तोपर्यंत बाय बाय. वाव, भरताची भाजी. मग एक नाही, दोन नाही, तीन नाही, अशा कितीतरी चपात्या खाऊ शकतात. अशी इतकी टेस्टी आणि खूप छान सोपी पद्धतीने ही भरीतची भाजी म्हणजे भरीतची रेसिपी. तर चला, कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ?
माझी यूट्यूब फॅमिली, माझ्या मैत्रिणींनो, मला इथं विशेष नमूद करायचं आहे की ही जी रेसिपी आहे ही होती मागच्या वर्षीची आणि माझ्या मोबाईलमध्ये मी ती शूट करून ठेवलेलं होतं.
बघा, याच्यातले वाटाणे सुद्धा शिजून निघालेले, एकदम टेस्टी भाजी झालेली आहे, एकदम मस्त.
पण एडिट करायचं राहून गेलं होता आणि मोबाईलमध्ये ज्यावेळेस माझा स्पेस खूप झाला होता म्हणून एक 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 मी डिलीट करत चालले होती, तर मला त्याच्यामध्ये ह्या रेसिपी सापडल्या. आणखीन अजून एक दोन पण आहे रेसिपी अजून.
एकदम मस्त.
मस्त आणि टेस्टी भाजी झालेली आहे. वांग्याचं भरीत तुम्ही करून पहा.
आणि अजून त्याच्यामध्ये कांद्याचं बी कसं तयार करायचं हे सुद्धा लॉग माझे आहेत त्यामध्ये. जसा कालचा लॉग टाकायला मला इंटरनेट इश्यूचा प्रॉब्लेम झाला होता, तसंच मला काहीतरी इंटरनेट इश्यूचा प्रॉब्लेम झालेला असेल म्हणून मी हे रेसिपी आणि ते लॉग टाकलेले नाही आहे. तर आणि जे जे ज्ञानवर्धक असे लॉग आहे ते मी जरूर टाकेन. चला भेटूया, बाय बाय.